मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा.
राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु गुरुमुळे महाराज की जय. श्री मायकाच्या नावाने, माळिंगरायाच्या नावाने, कोण काशीलिंगाच्या नावाने, मरवाईच्या नावाने.
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले.
ए बाळानो, तुम्ही मध्ये जे बसला तुम्ही आतमध्ये सारखा जरा. बोला बोला ए बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळूमामा. चला मेंढके बंधूंनी सर्वांनी प्रसादाला बसून.
एकंदर मुक्काम पोस्ट वायसेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बागा क्रमांक पंधरा हा मा मामाच्या मेंढ्यांचा तळ आणि तळावरील सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा. एकंदर महाप्रसादाचा लाभ घेणारे हे भाविक भक्त. संध्याकाळचं कीर्तन झालं, आरती झाली. एकंदर मनसोक्त महाप्रसादाचा लाभ घेणारे हे माझे भाविक भक्त.
बागा क्रमांक पंधरा, बाळूमामाचा तळावरील बागा क्रमांक पंधरा या ठिकाणी चाललेला हा स्वयंपाकाचा अट्टास, आयोजन आणि नियोजन आणि मनोभावे सेवा करणारे भाविक भक्त.
कार्यक्रमाला मग काय कार्यक्रम माझ्या.
तात्या, अय तात्या, काय आहे तुझ्याकडे?
दादा म्हणलं.